जय हरी मित्रांनो, कार्तिक एकादशीच्या खूप शुभेच्छा. आणि या दिवशी आपण काय उपाय करायला हवे ते आज आपण ह्या व्हिडिओमधनं बघणार आहोत. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला कार्तिकी एकादशी म्हणजे देव उठी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असे म्हटले जाते. आषाढ महिन्यातील आषाढी किंवा देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक महिन्यातील देवउठी एकादशीपर्यंत विष्णू भगवंत निद्रा अवस्थेत असतात. ते देवउठी एकादशीला जागे होतात आणि त्यांच्या कृपेचा वर्षाव करतात. कार्तिकी एकादशी या दिवशी या एका उपायाने घरात येईल सुख समृद्धी. एक शुद्ध तुपाचा दिवा तुळशीजवळ जाऊन प्रज्वलित करावा. त्यानंतर देवी लक्ष्मी आणि विष्णुदेव यांना नमस्कार करावा. तसेच तुळशी मातेलाही नमस्कार करावा. एकादशीच्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी उपाय करा, ज्यामुळे घरात सुख समृद्धी येईल. आध्यात्मिक आणि मोक्षप्राप्तीसाठी कार्तिकी एकादशीचे व्रत केल्याने जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते असे मानले जाते. भगवान विष्णूंना पवित्र असलेले तुळशीचे पान अर्पण करणे हे एक अतिशय शुभ कार्य आहे आणि भक्ती भक्तांची भक्ती आणि समर्पण दर्शवते. एकादशीचे व्रत हे एकादशीच्या दिवशी पाळल्या जाणाऱ्या सर्वात महत्त्वाच्या व्रतांपैकी एक आहे. या दिवशी एकादशी म्हणजे मोठी एकादशी पण बोलतात. कार्तिकी एकादशीला तुळशी विवाहाचा पण उपाय म्हणजेच देवउठणी एकादशी या दिवशी शुभ तुळशीचे भगवान विष्णू म्हणजे शालिग्राम यांच्याशी लग्न लावणे हा विधी घरात किंवा मंदिरात मोठ्या उत्साहात साजरा करतात. या उपायाने वैवाहिक जीवन सुधारते आणि समृद्धी मिळते. केशर आणि हळद उपाय. आपल्या वैवाहिक जीवनात काही अडचणी येत असतील तर प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी विधीनुसार भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना हळद कुंकू लावावे. तसेच श्रीहरीला पिवळी फुले अर्पण करावे. असे केल्याने लवकर विवाह होण्याची शक्यता असते. वैवाहिक समस्या दूर करण्यासाठी उपाय. आपण विवाहित असाल आणि तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणी किंवा समस्या येत असतील तर एकादशीच्या दिवशी कच्च्या दुधात उसाचा रस मिसळून तुळशीला अर्पण करा. यामुळे तुमच्या तुमची सर्व प्रकारच्या समस्यापासून मुक्तता होईल आणि तुमचे वैवाहिक जीवन आनंदी आणि सुखमय होईल. कार्तिकी एकादशीला तुळशी विवाह साजरा केला जातो, जो एकाच वेळी केले जाणारे एक महत्त्वपूर्ण व्रत आहे, सोहळा आहे. या दिवशी विवाह जुळण्यासाठी मुला-मुलींना उपाय म्हणून तुळशी विवाह सोहळ्यात सहभागी होणे, तुळशीला जल अर्पण करणे आणि विष्णू सहस्त्रनामाचा जप करणे यासारख्या उपाय केले जातात. या विधीमध्ये अनेक दानधर्म करणे देखील समाविष्ट आहे, ज्यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते आणि घरातील विवाहही लवकर जुळतात.
तुमच्या मुलांच्या किंवा मुलीच्या लग्नात काही अडथळे येत असतील तर देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या विशेष पूजा करावी. तुळशी मातेस लाल रंगाची साडी किंवा हिरवी पिवळी साडी, चुनरी अर्पण करावी. शिवाय भगवान विष्णूंना पिवळे फूल अर्पण केल्याने लग्न लवकर होण्याची शक्यता असते. तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल तर हे तुम्ही जाऊन अर्पण करू शकता विष्णूला. जर तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करायची असेल तर देवउठणी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असल्याने असे मानले जाते. जल अर्पण केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. या दिवशी उपवास आणि तुळशी पूजेस विशेष महत्त्व आहे. या दिवशी विष्णू सहस्रनाम वाचण्याचे अनेक फायदे आहेत. यामध्ये मानसिक शांती मिळणे, एकाग्रता वाढणे, तणाव कमी करणे आणि वाईट स्वप्नांसारख्या समस्येवर मात करणे याचा समावेश होतो. नियमित पठणामुळे चित्त शुद्ध होते, कळत नकळत झालेली पापे धुतली जातात आणि मोक्षाच्या मार्गावरती जाण्यासाठी देवाचा आशीर्वाद मिळतो. विठ्ठल विठ्ठल या मंत्राचा जप आणि टाळ्या वाजवण्याचे अनेक फायदे आहेत. यामुळे मनाला शांती मिळते, तणाव कमी होतो आणि शारीरिक तसे मानसिक आरोग्यासाठी लाभ होतो. या मंत्राच्या जपाने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि नकारात्मक विचार दूर होतात. विठ्ठल विठ्ठल जप केल्याने आणि टाळ्या वाजवल्याने हृदयविकारासाठी फायदा होतो, कारण यामुळे ताणतणाव कमी होतो, रक्तदाब आणि हृदयाची गती नियंत्रणात राहते. याच संबंधित काही क्लिनिकल अभ्यास देखील आहेत, ज्यात विठ्ठल नामाचा जप जपाचा हृदयविकारावर सकारात्मक परिणाम होतो असे दिसून आले आहे. म्हणून या दिवशी नक्की विठ्ठल विठ्ठल नामाचा जप तुम्ही करा. कार्तिकी एकादशी हा भगवान विष्णू आणि त्यांच्या सर्व अवतारांना समर्पित अत्यंत पवित्र दिवस आहे. या दिवशी श्रीराम, श्रीकृष्ण, श्री विठ्ठल आणि किंवा दत्त भगवंत यांच्या रूपात विष्णूंची भक्तिभावाने पूजा केली जाते. श्रद्धेने नामस्मरण किंवा मंत्रजप केल्याने मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होतो. विशेषतः ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप अत्यंत लाभदायी मानला जातो. कार्तिकी एकादशीच्या उपासनेने या आपल्या पापांचा नाश होतो व मोक्षप्राप्तीसाठी मार्ग आपला खुला होतो. कार्तिकी एकादशीच्या दिवशी श्री विठ्ठलाची भक्तिभावाने पूजा करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. या दिवशी सकाळी लवकर स्नान करून पवित्र वस्त्र परिधान करून पांडुरंग किंवा विठ्ठल नामाचा जप करत श्री विठ्ठलाची पूजा करावी. विठ्ठलाला तुळशीपत्र, अक्षदा, फूल आणि नैवेद्य म्हणून गुळपोळी किंवा खीरपोळी अर्पण करणे शुभ मानले जाते. पूजा करताना पुढील मंत्र जप करावा: विठ्ठल विठ्ठल किंवा पांडुरंग. उपवास आपल्याला आहे, देवाचा नाही, म्हणून देवाला नक्की नैवेद्य अर्पण करावा. उपवास फक्त आपल्यासाठी आहे, देवाला नाही, म्हणून देवाला नैवेद्य अर्पण करावा.
या दिवशी व्यंकटेश स्तोत्र पठणाचे अनेक फायदे आहेत, ज्यात मनोकामना पूर्ण होणे, नकारात्मक ऊर्जा आणि वाईट ग्रहांचे प्रभाव दूर होणे आणि दैवी आशीर्वाद मिळवणे याचा समावेश आहे. या स्तोत्रामुळे संकट निवारण होते असे मानले जाते. एक दिवसात एकवीस वेळा या व्यंकट स्तोत्राचे पठण नक्की करा. तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही हे पारायण करू शकता, याचा फायदा घेऊ शकता. या दिवशी दिवे लावतात. तेल योग्य व्यक्तीला अर्पण करावे आणि एकच दिवा तुळशीजवळ लावा, कारण जिथे तिथे लावलेला दिवा हा केवळ प्रकाश देत नाही तर घरात शांतता, समृद्धी आणि पुण्यही देतो. ज्यांनी गुरु केले आहेत, ज्यांनी मंत्रदीक्षा घेतली आहे त्यांनी त्या दिवशी एक दिवसीय अनुष्ठान अवश्य करावे, कारण या दिवशी केलेले जप आणि ध्यान याचे फळ अनेक पटींनी वाढते. तर नक्की या दिवशी तुम्ही अनुष्ठान करा. कार्तिक एकादशीच्या पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप धन्यवाद. Thank you. Like करा आणि शेअर करा. धन्यवाद.